सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि मागच्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे आता आपण नवीन पुस्तक वाचनाला सुरुवात करणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे कथा मनातल्या जनातल्या आणि लेखिका आहेत विद्याताई पेठे. तर आज त्याची जी prastavana Shrimati Madhavi Kunte यांनी लिहिलेली आहे ती आधी वाचून दाखवते आणि उद्यापासून आपण प्रत्यक्ष पुस्तकाच्या अभिवाचनाला सुरुवात करणार आहोत. तर prastavana सुरू करते. कथा हा ललित साहित्याचा आदिम रूपबंध म्हणता येईल. अगदी टोळी जीवनाच्या काळात माणसाने ध्वनीच्या माध्यमातून भाषेचे संकेत तयार केले. ते हळूहळू अधिक तपशिलात अमूर्त भावना, संवेदना व्यक्त करण्यापर्यंत विकसित करत नेले. माणसाला स्वतःच्या विचार, भावना, संवेदना, हकीकती आपल्या साथीदारांजवळ प्रगट करता येऊ लागल्या. त्या काळापासून मानवाने कथात्म असं काही सांगायला सुरुवात केली. आपले अनुभव, नव्याने पाहिलेला परिसर, त्याचं वर्णन, काही आनंददायी वा भीतीदायक थरारक प्रसंग असं रंगवून सांगताना त्याची कल्पनाही त्यात मिसळली. तेव्हा लिपीचा शोध लागलेला नसल्याने नाट्यमय पद्धतीने अनुभव सांगताना ते क अधिक रंगतदार होऊ लागले. त्यात कल्पना मिसळून ते अधिक रोमांचक, अद्भुत, अधिक औत्सुक्यपूर्ण करताना त्या निवेदनाला कथेचं रूप येऊ लागलं. त्या कथांमध्ये आसपासचा परिसर, झाडं, पशु पक्षी, साथीदार आणि इतर माणसं, देवदेवता सारेच व्यक्तिरेखा होऊ लागले. या कथांमध्ये टोळीतील प्रारंभिक जीवनमूल्य, नीतितत्व त्या व्यक्तिरेखांमध्ये झिरपली. दुष्टपणा, हेवादावा, खलप्रवृत्ती आणि सहृदयता, बंधुभाव वगैरे स्वभाव वैशिष्ट्य पशु, पक्षी, झाडं, जलचर आदींवर आरोपित होऊ लागली. त्यांचे आपापसातील नातेसंबंध, संघर्ष वगैरे आकाराला आले. त्यात कल्पनेचे, अद्भुततेचे, घटनाप्रसंगाचे जाळे विणले जाऊन लोककथा आकाराला येऊ लागल्या. कथा सांगण्याचं आणि ऐकण्याचं आकर्षण माणसाला असं सुरुवातीपासूनच असल्याने प्राचीन महाकाव्यसुद्धा अनेक कथांच्या ताण्याबाण्यांनी विणली गेली.
काळाच्या ओघात कथेचा असा रूपबंध तयार होत गेला. लिपीचा शोध लागल्यावर तर त्याचा झपाट्यानं विकास झाला. कथेचा असा रचनाबंध तयार होत असतानाच लेखक आपापलं स्वातंत्र्य घेऊन आशयानुसार, कथाबीजानुसार रचनेच्या विविध प्रकारांचे, कथा सांगण्या लिहिण्याच्या तऱ्हेचे वेगवेगळे प्रयोग करू लागले. लोककथांपासून आजच्या लघुकथांपर्यंत अनेक वाटावळणे घेत कथा वाङ्मय हे अधिकाधिक समृद्ध झाले. कथा सांगणं, लिहिणं आणि ऐकणं या नैसर्गिक ओढीनुसार इतर अनेक लेखकांप्रमाणे विद्याताई पेठे यांनीही कविता लेख, ल ललितलेख, व्यक्तिचित्रणं याबरोबर अनेक कथा लिहिल्या. त्यातील काही कथा बक्षीसपात्रही ठरल्या. काहींना खूप लोकप्रियता मिळाली. अशा कथांपैकी काही कथांचा कथा मनातल्या जनातल्या हा कथासंग्रह. विद्याताईंचा हा पहिलाच कथासंग्रह. त्यात एकूण सोळा कथा आहेत. रचनेच्या दृष्टीने पाहता त्या दोन प्रकारात मोडतात. रोजच्या जगण्यातून आलेले अनुभव, वाचलेले काही घटनाप्रसंग, इतरांकडून ऐकलेल्या हकीकती, त्यातून मिळालेल्या कथाबीजातून आकाराला आलेल्या कथा आणि पाश्चात्य जगातील लोकविलक्षण स्त्रियांच्या वास्तवात घडून गेलेल्या, त्यात कल्पनारंग, वेगळी काल्पनिक पात्र, इतर घटनांची अजिबात सरमिसळ न करता यथातथ्य सत्य अशा जीवन कहाण्या, चरित्रकथा. विद्याताईंना गवसलेल्या कथाबीजातून आकाराला आलेल्या कथा म्हणजे पारख, उकल, कोकिळीचं पोर, चुकामुक, कौंतेय, गोकुळीचा पाहुणा आणि सत्वपरीक्षा या कथा. पात्र, त्यांची स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे नातेसंबंध, त्यांच्या जगण्यात घडणारे प्रसंग, त्यातून उलगडणाऱ्या ललितपूर्ण ओघवत्या उत्कंठा टिकवून धरणाऱ्या अशा आहेत. एकंदरीत सर्व कथा मनाची पकड घेणाऱ्या, वेधक, प्रवाही आहेत. भाषा साधी पण प्रासादिक आहे. चरित्ररेखा प्रेरणादायी आहेत. त्यांच्या नायिकांची दुःखे संयमाने चितारलेली आहेत, त्यामुळे ती आणखी प्रभावी वाटतात. निसर्गवर्णनांमध्ये विद्याताईंची लेखणी खुलते. अस्सल जीवन कहाण्या या खऱ्या तर कादंबऱ्यांचा विषय. त्यांना स्वरूप अत्यंत कौशल्यानं दिलं गेलं आहे.
सर्व कथांसंग्रह अत्यंत वाचनीय झाला आहे, त्याबद्दल विद्याताईंचं मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, तर ही जी कथा मनातल्या जनातल्या या पुस्तकाचं अभिवाचन आहे ते आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. विद्याताईंना मी प्रत्यक्ष भेटले पण आहे आणि खूप प्रभावी व्यक्तिमत्व, अतिशय म्हणजे मैत्रीपूर्ण आणि अगदी पहिल्याच भेटीतसुद्धा त्या कोणालाही आपलंसं करून घेणाऱ्या अशा आहेत. त्यांचं लेखनही तितकंच प्रभावी पण आहे. तर उद्यापासून आपण सुरू करणार आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांच्या पुस्तकाचं अभिवाचन. तर उद्या त्यातल्या एक कथेसह आपण नक्की भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.